नमस्कार, AARPAAR न्यूजमध्ये आपले सर्वांचे स्वागत. आकृती साधमती आपण पाहत आहात AARPAAR MARATHI NEWS. आज केज तालुक्यात रविवार रोजी दुपारी अचानक जोरदार पाऊस पडला आहे आणि या अचानक पडलेल्या पावसामुळे खरीप पिकाला मोठा फायदा होत आहे. तर केज तालुक्यातील शेतकरी राजा अतिशय आनंदाने आपले सर्व काम मोठ्या आनंदात करत आहे. तसेच या पावसामुळे नदी नाल्यांना पाणी आले असून नदी नाल्या वाहत आहेत. खरीप पिकासाठी हा पाऊस योग्य मानला जात असून शेतकऱ्यांना या पावसाचा मोठा फायदा होणार आहे. आरपार न्यूजसाठी महादेव काळे, केज, बीड.